नमस्कार, माझे नाव श्रद्धा राजू कपाटे. मी आता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा. ना भूमीच्या तुकड्यासाठी, ना भूमीच्या तुकड्यासाठी, ना सोन्याच्या सिंहा सिंहासाठी, ना सोन्याच्या सिंहासनासाठी माझे शिवबा राजे लढले फक्त रयतेच्या सुखासाठी, रयतेच्या सुखासाठी.
वा वा वा, बढिया बढिया.
निर्दय छातीचा, धडधडकणाचा, मराठीपणाचा, भारतभूमीचा एकच राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करते व तुम्हाला शिवचरित्रातून काय शिकावे याविषयी दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आपल्या महाराष्ट्रासाठी नव्हे तर अखंड हिंदुस्थानासाठी एक सुवर्ण सत्य होते. छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकासाठी वेगळे होते. अखंड स्फूर्तीचा झरा असणारे छत्रपती शिवराय म्हणजे चालते बोलते विद्यापीठ होते व आहे, जे गेल्या तीनशे पन्नास वर्ष आपले कार्य, कर्तृत्व आणि स्फूर्तीने अखंड प्रेरणा व मार्गदर्शन करत आहेत. शिवचरित्रातून काय शिकावे हे प्रत्येकावर अवलंबून आहे व शिवचरित्रातून अनेक गोष्टी शिकाव्यात हे मात्र नक्की. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती, मराठी एकता आवाज, मराठी एकता आवाज. आता आपण शिवरायांचा निर्णय बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वातील एक अजोड बैल गुलामगिरीच्या वाईटात सापडलेल्या मराठी रयतेसाठी स्वराज्य निर्माण करण्याचा महाराजांनी निर्णय घेतला. तो अगदी बालवयात घेतलेल्या निर्णयाला सत्यात उतरण्यासाठी ते अखंड झटत राहिले. एखादा निर्णय घेतल्यानंतर तो यशस्वी होईपर्यंत जगण्याची ऊर्जा शिवचरित्र आपल्याला शिकवते. नागरिकांनी आवाज दिला, अवघा महाराष्ट्र जागा झाला, मराठ्यांचा मराठमोळा शिवबा आमचा राजा झाला, शिवबा आमचा राजा झाला. आता आपण शिवरायांचे धाडस बघू. स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहणे व सत्यात उतरणे हे धाडस शिवरायांनी करून दाखवले. ठरवलेल्या ध्येयात अडचणी असणाऱ्याच आहेत, पण या अडचणीला धाडसाने तोंड देऊन सामर्थ्याने सोडवण्याचे कसब शिवचरित्र आपल्याला शिकवतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकाळात अशी अनेक संकटे आली, पण या संकटाला धाडसाने तोंड महाराजांनी दिले. आपल्याला यशस्वी होण्यासाठी नियोजनपूर्वक धाडस करावे लागेल. संकटावर अशा प्रकारे तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. इतिहासाच्या पानावर, रेतीच्या मनात आणि मातीच्या कणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती राजा. विजेसारखी तलवार चालवून गेला, निर्दय छातीने हिंदुस्थान हरवून गेला, वाघ खेळण्याचा त्यांचा पुतळा फोडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाने ज्यांना झुकून मुजरा केला, असे एक मर्द मराठा राजा शिवबा होऊन गेला, राजा शिवबा होऊन गेला. जाता जाता इतकेच बोलून जाते की मरण जरी आलं तरी ते एटीत असावं, मरण जरी आलं तरी ते एटीत असावं. फक्त माझी इच्छा एकच, पुढच्या सात जन्मी सुद्धा माझं दैवत छत्रपती शिवाजी महाराज हेच असावं, हेच असावं. जय भवानी. आपल्या शिवबाला मानाचा मुजरा करते आणि माझे दोन शब्द संपविते. जय भवानी, जय शिवाजी.
गुड गुड, बढिया बढिया, छान छान.
अतिशय सुंदर पद्धतीने वेळेचं बंधन पाळून या ठिकाणी हे सगळे.
छान श्रद्धा. भारी भारी, मस्त मस्त.